श्रोते हो नमस्कार. विधानसभा निवडणुकींचा प्रचार आता थांबला आहे आणि बुधवारी होणाऱ्या मतदानासाठी आपण सर्वजण सज्ज आहोत. प्रशासनही सज्ज आहे. तर यंदा या मतदानासाठी आपल्यासाठी काय काय तयारी केलेली आहे निवडणूक आयोगानं, आपल्याला मतदान केंद्रावर काय काय सोयीसुविधा मिळणार आहेत, मतदानात कमीत कमी वेळ लागावा यासाठी काय उपाययोजना आहेत, या सर्वांची माहिती देण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत राज्याचे अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी डॉक्टर किरण कुलकर्णी. सर नमस्कार.
नमस्कार.
आपल्याकडे सर आता येत्या बुधवारी मतदान होणार आहे, तर यंदा मतदानासाठी आपण काय काय तयारी केलेली आहे?
मतदानासाठी संपूर्ण निवडणुकीसाठीची यंत्रणा पूर्णपणे सज्ज आहे. आपल्याला कल्पना आहे की आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये 1 लाखापेक्षा जास्त मतदान केंद्र आहेत. अगदी दुर्गम भागात, डोंगर दऱ्यांमध्ये अशी सुद्धा ही मतदान केंद्र आहेत. या मतदान केंद्रांवरती मतदारांना जॉयफुल व्होटिंगचा अनुभव यावा या दृष्टिकोनातून अनेक सुविधांची निर्मिती पूर्ण झालेली आहे. त्याचबरोबर या मतदान केंद्रांवरती मतदान पथकं मतदान यंत्रासह पोहोचलेली आहेत. त्यांचा मुक्काम तिथे असणार आहे आणि जेव्हा मतदान सुरू होईल तेव्हा सकाळी 6 वाजता प्रथम मॉक पोलची कार्यवाही सुरू होईल पोलिंग एजंट्सच्या समोर आणि त्यानंतर मतदानाच्या प्रक्रियेला प्रारंभ होईल.
मॉक पोलमध्ये नेमकं काय काय होतं?
मॉक पोलमध्ये दोन गोष्टी असतात. एक म्हणजे जे वोटिंग मशीन पोहोचलेलं आहे मतदान केंद्रावर, ते वोटिंग मशीन पोलिंग एजंट्सच्या समोर ते चालू आहे याची खात्री केली जाते आणि त्यानंतर प्रत्येक उमेदवारासाठी म्हणजे त्या वोटिंग मशीनवरती त्यातल्या बॅलेट युनिटवरती प्रत्येक बटनवरती एकेका उमेदवाराचं चिन्ह असतं, तर ते बटन काम करत आहे, it's working याची खात्री करण्यासाठी ते एक व्होट देऊन पाहिलं जातं.
त्या पोलिंग एजंटच्या समोर?
येस.
आणि हे पोलिंग एजंट हे त्या त्या पक्षाचे त्या त्या उमेदवाराचे प्रतिनिधी असतात.
हो, प्रत्येक मतदान केंद्रावरती त्या मतदारसंघात जेवढे कॅन्डिडेट्स उभे आहेत त्या प्रत्येक कॅन्डिडेटचा एक प्रतिनिधी तिथे उपस्थित राहू शकतो आणि त्यांच्या समक्ष हे जे काही मतदान यंत्र आहे त्यातल्या प्रत्येक बटन चालू असल्याची खात्री केली जाते आणि व्होट दिलं जातं. त्याची स्लिप VVPATमध्ये पडते. या सगळ्या स्लिप्स आपल्याला काढून ठेवाव्या लागतात, कारण तो प्रत्यक्ष मतदानाचा भाग नाही, तो टेस्टिंगचा भाग आहे.
हो.
या स्लिप स्वतंत्रपणे एका लिफाफ्यामध्ये मतदानचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्या समोर हे सील केलं जातं, जेणेकरून त्या स्लिप्स इतर कुठे जाणार नाहीत. आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा मतदान यंत्र सील केलं जातं, त्याच्यावर पोलिंग एजंट्सच्या सह्या असतात आणि मग प्रत्यक्ष मतदानाची प्रक्रिया सुरू होत असते.
मतदारांसाठी आपण मतदान केंद्रावर काय काय सुविधा देतोय?
मतदारांसाठी मतदान केंद्रावरती आम्ही त्याला ॲश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज असं म्हणतो, AMF.
या ॲश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीजमध्ये अनेक गोष्टींचा समावेश आहे. त्यातली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था. मतदान केंद्रावरती मतदारांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली असते. त्याचबरोबर उन्हापासून बचाव व्हावा म्हणून शेडची व्यवस्था केलेली असते. दिव्यांगांच्यासाठी म्हणून रॅम्पची व्यवस्था प्रत्येक मतदान केंद्रावरती ही केलेली असते. त्याचबरोबर कोणी वृद्ध असेल, आजारी असेल, अंध असेल तर त्यांच्यासाठी सहाय्यकाची व्यवस्था आयोगामार्फत केलेली असते. व्हीलचेअर्स तिथे उपलब्ध असतात. मेडिकल किट हे प्रत्येक मतदान केंद्रावरती उपलब्ध असतं. त्याचबरोबर प्रत्येक मतदान केंद्राचा जो BLO असतो, बूथ लेव्हल ऑफिसर, हा स्थानिक असतो. तो त्या मतदान केंद्रावरती उपस्थित असतो परिसरामध्ये. त्याला बूथमध्ये म्हणजे मतदान केंद्राच्या आत तो नसतो, पण मतदान केंद्राच्या बाहेर तो उपस्थित असतो. आणि जे मतदार येत असतात त्यांना मतदार यादीतलं त्यांचं नाव शोधून देणे, त्यांचा क्रमांक त्यांना सांगणे आणि कुठल्या मतदान केंद्रामध्ये तुमचं मतदान आहे याचं मार्गदर्शन करणे. कारण कित्येकदा एकाच लोकेशनला 2 किंवा 3 किंवा त्याहीपेक्षा जास्त अशी मतदान केंद्र असतात. तर यासाठीचा जो एक मतदार सहाय्यता कक्ष आहे तो सुद्धा प्रत्येक मतदान केंद्रावरती तयार केलेला असतो. अशा अनेक सुविधा ज्या दिलेल्या आहेत मतदान केंद्रावरच्या, याखेरीज एक महत्त्वाची सुविधा जी या वर्षापासून देण्यात आली ती म्हणजे होम वोटिंगची, गृह मतदान असं आपण त्याला म्हणतो. 85 वर्ष वयापेक्षा जास्त वय असलेले वृद्ध आणि दिव्यांग, या दिव्यांगांसाठी ज्यांना 40% पेक्षा ज्यांचं अपंगत्व आहे अशा मतदारांसाठी म्हणून गृहमतदानाची सुविधा आहे आणि त्यासाठी अर्ज करावा लागतो. ज्यांनी अर्ज केलेला आहे त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या मतदानाची प्रक्रियाही पूर्ण करण्यात येते. मला असं सांगावंसं वाटतं की आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये या विधानसभेसाठी म्हणून जवळपास 1.25 लाख मतदारांनी आपला हा गृहमतदानाचा पर्याय स्वीकारलेला होता आणि त्याप्रमाणे त्यांचं गृहमतदान हे आपण पूर्ण केलेलं आहे.
आता ज्यांना बुधवारी मतदानाला यायचं आहे त्यांनी काय काय आणायचं, काय नाही आणायचं?
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी त्यांच्याकडे जर आपलं निवडणूक ओळखपत्र असेल तर ते त्यांनी घेऊन यायला पाहिजे. समजा निवडणूक ओळखपत्र नसेल पण मतदार यादीत नाव असेल तर त्याला मतदानाचा हक्क आहे. कारण निवडणूक ओळखपत्र हे एक ओळखपत्र आहे. तो मतदान करण्याचा अधिकार हा मतदार यादीत नाव असण्याशी संबंधित आहे. त्यामुळे नाव जर असेल आणि आपल्याकडे निवडणूक ओळखपत्र नसेल तर आपण दुसरं कोणतंही आपलं ओळखपत्र जे गव्हर्नमेंट डिपार्टमेंटने दिलंय, महामंडळाने दिलंय किंवा रेशन कार्ड असेल, बँकेचं पासबुक ज्याच्यावरती फोटो चिकटवलेला असेल, आधार कार्ड असेल, असं आपलं ओळखपत्र हे तिथं घेऊन यायचं आहे. कारण प्रिसाइडिंग ऑफिसरला आलेला मतदार हा ज्या नावाची नोंद मतदार यादीत आहे ती व्यक्ती हीच आहे याची खात्री करण्यासाठी म्हणून हे I card आवश्यक असतं. हे I card जरूर न्यायला पाहिजे.
आता काय न्यायला नाही पाहिजे असा विचार केला तर अर्थातच पहिला क्रमांक लागतो तो मोबाईलचा. कारण मोबाईल आम्हाला मतदान केंद्रात घेऊन जाता येत नाही म्हणून आम्ही मतदानाला जायला टाळाटाळ करतो, अशी सुद्धा कारणं काही मतदार, विशेषतः नागरी क्षेत्रातले मतदार काही ठिकाणी करताना आढळतात. मला असं वाटतं की मतदान केंद्राच्या आत तर मोबाईलला परवानगी नाही आहे.
नाहीच.
निवडणूक आयोगाच्या अशा सूचना आहेत की मतदान केंद्रापासून 100 मीटरच्या परिसरात हा मोबाईल आणू नये आणि त्याचं कारण सुद्धा फार स्पष्ट आहे. मोबाईलमध्ये आपल्याला कल्पना आहे की आता अनेक प्रकारच्या फॅसिलिटीज आलेल्या आहेत, म्हणजे शूटिंग करता येतं, रेकॉर्डिंग करता येतं, त्याच्यात वेगळे वेगळे ॲप वापरून फेरफार करता येतात. याच्याप्रमाणे काही शूट केलं, त्याच्यामध्ये फेरफार करून संभ्रम पसरवणं, अफवा पसरवणं अशा गोष्टी होऊ नयेत या दृष्टिकोनातून मोबाईलला प्रतिबंध केलेला आहे.
आता मतदान करायचा जो वेळ आहे तो कमीत कमी लागावा त्याच्यासाठी आपण काय काय उपाययोजना करतो?
तसा प्रयत्न निवडणूक आयोगाचा देखील आहे.
आहे.
कारण आम्ही तर असं म्हणतो की मतदानाची प्रक्रिया आणि मी मतदान करतो आहे हा एक जॉयफुल एक्सपिरियन्स असावा असा आमचा प्रयत्न आहे आणि त्याच्यासाठी अनेक वेगवेगळ्या उपाययोजना आम्ही केलेल्या आहेत.
हो.
उदाहरणार्थ आमची काही पोलिंग स्टेशन्स ही थीम बेस्ड पोलिंग स्टेशन्स असतात, म्हणजे त्यांची सजावट केलेली असते.
हो.
उदाहरणार्थ मला आठवतं लोकसभा निवडणुकीत यवतमाळ जिल्ह्यातल्या एका मतदान केंद्रावरती बांबू ही थीम घेतलेली होती. त्यामुळे मग बांबूचं प्रवेशद्वार, तिथं बांबूच्या विविध वस्तू मांडून ठेवलेल्या होत्या आणि असं एक आनंददायी वातावरण. आणि हे योग्य आहे कारण हा लोकशाहीचा उत्सव आहे. सगळ्यांनी अतिशय आनंदाने आणि चांगल्या वातावरणात चांगल्या मनाने हा पार पाडला पाहिजे. हा एक भाग झाला. त्याचबरोबर मतदानाला लागणारा वेळ हा जास्त असू नये, त्रासदायक असू नये, हा सुद्धा आयोगाचा प्रयत्न आहे. त्याच्यासाठीचा पहिला महत्त्वाचा भाग असा की मतदान करायला मतदान केंद्रात एका वेळेस एक मतदार त्या केंद्रामध्ये गेला, रांग बाहेर उभी आहे आणि मतदान करून तो बाहेर आला, मग दुसरा मतदार गेला, अशी जर प्रक्रिया केली तर वेळ जास्त लागेल. निवडणूक आयोगाचं म्हणणं असं आहे की एकदा मतदान केंद्रात गेलं की काय काय करावं लागतं, बोटाला शाई लावायचं एक काम असतं, मतदार यादीमध्ये नाव तपासण्याचं एक काम असतं, I card दाखवण्याचं एक काम असतं, ओळख पटवण्याचं काम, असे वेगळे वेगळे टप्पे आहेत. हे काम करायला म्हणून तिथं 3 ते 4 पोलिंग ऑफिसर्स हे तिथे असतात. त्यामुळे निवडणूक आयोग असं म्हणतं की एका वेळेस मतदान केंद्रामध्ये 4 मतदार असू शकतात, असायला हरकत नाही. त्यामुळे एक कंपार्टमेंटमध्ये वोटिंग करतोय आणि बाकीचे 3 मतदार या प्रक्रिया करतायत, अशा प्रकारे जर केलं तर रांग लवकर सरकू शकते. याचबरोबर रांगेत उभं राहून मला मतदान करायचं आहे अशी मानसिकता न ठेवता मला कितीही वेळ लागला तरी चालेल, कुणी अपंग आला, वृद्ध आला, आजारी आला तर त्याला माझ्या पुढे जाऊ देत आणि त्याला आधी मतदान करू देत, अशी भावना सगळ्या मतदारांनी ठेवायला पाहिजे. आयोगाचा तर प्रयत्न आहे की मतदानाला कमीत कमी वेळ लागावा. काही वेळेस असं होऊ शकतं की मी ज्या मतदान केंद्रावरती गेलो तिथं त्याच वेळेस नेमके खूप मतदार आले आणि रांग लागली, असं होऊ शकतं, कारण कोणी कधी यावं याची बंधनं घातलेली नाही.
हो, नाही आहे.
योगायोगाने आता एका मतदान केंद्रावरती आपल्याला कल्पना आहे की ॲव्हरेज 900 ते 1000 एवढे मतदार असतात आणि सकाळी 7 ते संध्याकाळी 6. आता ते काही इव्हनली डिस्ट्रीब्यूट होत नाही,
म्हणजे आपण अपॉइंटमेंट देत नाही लोकांना.
अपॉइंटमेंट नसते. त्याच्यामुळे एकदम जर 300 लोक आले तर रांग लागणार आहे. अशा वेळेस आपली रांग अतिशय सुव्यवस्थितपणे ठेवायची, रांगेत उभं राहायचं, आपला क्रमांक येईपर्यंत वाट बघायची आणि आपल्या क्रमांकावरती मतदान करायचं, हे सुजाण भारतीय नागरिकाचं कर्तव्य आहे असं मला वाटतं. निवडणूक आयोगाने जरी कितीही प्रयत्न केले तरी या बाबतीतला सगळा जो काळजी घेण्याचा भाग आहे हा मतदारांच्या बाजूचा आहे आणि मतदार किती समजूतदारपणे वागतात, समजून घेतात आणि लोकशाही टिकवण्यासाठीच्या, लोकशाही वाढवण्यासाठीच्या या प्रयत्नात किती मनापासून सहभागी होतात यावरती याचं यश अवलंबून आहे असं मला वाटतं.
हो, आणि म्हणजे मतदानाच्या दिवशी आपण सुट्टी जाहीर केलेली आहे, त्यामुळे आपण निवांत वेळ देऊ शकतो मतदानासाठी.
शासकीय सुट्टी तर जाहीर केलेलीच आहे, पण खाजगी आस्थापना, कंपन्या यांनी सुद्धा सुट्टी जाहीर केलेली आहे आणि जे रोजंदारीवरचे लोक आहेत, काम करतात, त्यांच्यासाठी सुद्धा त्यांना पेड लीव्ह द्यावी अशा सूचना आहेत.
हो
आणि ज्या ठिकाणी अगदी कंटिन्युअस कामकाज चालू राहणं आवश्यक आहे, अशा अत्यावश्यक सेवा जर असतील तिथे सुद्धा त्या मतदारांना निदान मतदान करून येईपर्यंतची सूट ही द्यायला पाहिजे अशा आमच्या सूचना आहेत.
हो,
आणि अनेक विभागांनी आपल्या आपल्या अधीनस्थ आस्थापनांना तशा सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे आपण म्हणता तसं इतर कोणतंही व्यवधान नाही आहे. सुट्टी आहे म्हणून त्याच्याकडे सुट्टी न बघता मतदानाचं कर्तव्य बजावण्यासाठीचा हा दिवस आहे, हे मतदानासाठीची सुट्टी आहे हे लक्षात घेऊन त्याचं गांभीर्य जर आपण पाळलं तर मला असं वाटतं की मतदानाची टक्केवारी सुद्धा यावेळेस खूप चांगली राहील अशी मला अपेक्षा आहे.
ती हां सुट्टी आहे. येस, मतदानाची सुट्टी आहे ती. ही मतदाना सुट्टी आहे. त्यासाठी आपण अशाही सुविधा दिल्या आहेत लोकांना की तुम्हाला तुमच्या बिल्डिंगच्या बाहेर पण जावं लागणार नाही मतदान करायला. त्या काय सुविधा आहेत?
लोकसभा निवडणुकीच्या काळात या नवीन सूचना देण्यात आल्या आणि तेव्हा थोडासा वेळ कमी असल्यामुळे जास्त प्रमाणात ते काम करता आलं नाही, पण विधानसभा निवडणुकीसाठी पुरेसा वेळ मिळाल्यामुळे आम्ही ते करू शकलो. ज्या हाय राईज बिल्डिंग्ज आहेत किंवा मोठ्या कोऑपरेटिव्ह सोसायटीज आहेत किंवा अगदी झोपडपट्टी एरियामध्ये, स्लम्समध्ये सुद्धा जिथं कंजेशन जास्त आहे अशा ठिकाणी आम्ही मतदान केंद्र उभारलेली आहेत. नवीन मतदान केंद्र आहेत, पण ती तात्पुरती मतदान केंद्र नाही आहेत, ती नियमित मतदान केंद्र आहेत आणि त्या मतदान केंद्रामध्ये मतदान करण्याची सुविधा आहे.
नियमित आहेत.
त्या बिल्डिंगमधले लोक तळमजल्यावरच्या या मतदान केंद्रात जाऊन मतदान करू शकतात. म्हणजे त्यांना आपल्या बिल्डिंगमधनं बाहेर येऊन, कोऑपरेटिव्ह सोसायटीतनं बाहेर येऊन कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे हे सुद्धा आवश्यकता नाही. फक्त बिल्डिंगच्या तळमजल्यावरती या आणि आपलं मतदानाचा हक्क बजावा, ही सुविधा दिली आहे.
बिलकुल.
अशा प्रकारचे मी आपल्याला आकडेवारी सांगू शकेन. जवळपास 1185 हाय राईज बिल्डिंग्ज आणि कॉपरेटिव्ह सोसायटीज यांच्यासाठीची नवी मतदान केंद्र संपूर्ण MAHARASHTRA त, विशेषतः MUMBAI, पुणे, ठाणे, नागपूर इथे उभारण्यात आलेली आहेत. स्लम एरियामध्ये सुद्धा अशी 250 मतदान केंद्र नव्याने उभारण्यात आलेली आहेत की मतदारांना ते जवळ पडेल. अर्थात निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार प्रत्येक मतदाराला 2 किलोमीटरच्या आत त्याचं मतदान केंद्र असायला पाहिजे असा दंडक आहे आणि त्याप्रमाणेच आम्ही अरेंजमेंट केलेली असते. म्हणूनच MAHARASHTRA त 1 लाखापेक्षा जास्त मतदान केंद्र उभारावी लागलेली आहेत. परंतु या नवीन मतदान केंद्रांमधल्या मतदारांना तेवढं सुद्धा जावं लागणार नाही आणि त्यामुळे यावेळेस तिथे मतदानाचा टक्का नक्की वाढेल अशी मला खात्री वाटते.
अरे वा.
विधानसभा निवडणुकीत विजयाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार? विविध मतदारसंघांमध्ये अटीतटीच्या लढतीत कोण बाजी मारणार? सर्वात जास्त जागा कोणता पक्ष जिंकेल आणि सरकार कोणाचं येणार याची उत्सुकता सर्वांनाच वाटते. ही उत्कंठा कळसाला पोचेल मतमोजणीच्या दिवशी येत्या 23 तारखेला. म्हणूनच त्या दिवशी आकाशवाणी प्रादेशिक वृत्त विभाग सकाळी 9 वाजल्यापासून सादर करणार आहे दर तासाला निवडणूक विशेष बातमीपत्र आणि दिवसभर विश्लेषणपर चर्चात्मक कार्यक्रम निवाडा जनतेचा. ऐकायला विसरू नका 23 नोव्हेंबरला राज्यातल्या सर्व आकाशवाणी केंद्रांवर सकाळी 9 पासून निवाडा जनतेचा.
श्रोते हो, किरण कुलकर्णी यांच्या मुलाखतीचा हा पहिला भाग होता. आकाशवाणीचे वृत्तसंपादक जीवन भावसार यांनी ही मुलाखत घेतली आहे. मुलाखतीच्या दुसऱ्या भागात आपल्याला मतदानासाठी प्रलोभनं मिळाल्यावर कुठे आणि कशी तक्रार करायची याची माहिती आपल्याला मिळेल. उद्या संध्याकाळी 7:15 वाजता अस्मिता वाहिनीवर, आकाशवाणी प्रादेशिक वृत्त विभागांच्या यूट्यूबवर आणि आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर ही मुलाखत आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर आणि निवेदन अंकिता आपटे.